तुमच्या घराला पडलेत का चिरे?
जा ना वर जा.
हा.
बघ जरा वर जा. जरा पसरा न्या.
नाही, कटिंग दुकान आहे माझं.
मावशी, काय नाव तुमचं?
हम्म. अयोध्या.
पूर्ण नाव?
गोरख शिंदे.
तुम्हाला सांगितलं ना जिल्हाधिकाऱ्यांनी तिकडे जायचं म्हणून?
सांगितले.
मग आता काय करता तुम्ही इथं?
जायचंय ना, जायचंय ना. हे एवढं एवढं थोडं होतं ते म्हणलं कुठं ठेवा, पाऊस पाणी आलं म्हणून इथं खायला पाहिजे ना हे बी.
काल काल अधिकारी आले होते आणि आज किती फरक पडला याच्यामध्ये?
हा. आज तितकाच फरक जास्त झालाय फरक. हा, वाढलंय, वाढतच चाललंय ना.
पण लवकर जा तिकडं. हा,
जा जायचंय ना.
नमस्कार डोळे साहेब.
नमस्कार साहेब.
गेल नाही का सगळे तुम्ही?
साहेब चालतच ना, हे पसारा बिसारा काढावं लागतात बाहेर.
हां,
ते काय तीच यादी काढायला लागलो, गावात नेमकं किती गाव आहेत, किती इथं नाही ते.
बरं, कालच्या जिल्हाधिकारी काल आले होते ना?
जिल्हाधिकारी आले ना.
हा हा, ते चालेल.
मग कालच्या आणि आजच्या ह्याच्यामध्ये काय फरक पडलाय?
आज अं, जवळपास दो- दीड फूट प- जास्त अं, हे झालंय.
जमाटाने फाकले
खोल तर सहा पाच सात फुटावर गेलंय, दिसतंय वरून असं घसरल्या आणि पुन्हा घसरलंय जास्त.
घसरले.
हे तर समोर जास्त पुन्हा अजून फ- फकायला लागले. पूर्ण घराला गावाला येडा झाला का, तडे पडले सगळे.
नमस्ते मावशी, काय चाललंय तुमचं?
काय परिस्थिती चालली.
आपण इथं जाई सांगितले ना तुम्ही की काय ब- बळीतच बाजारच्या
जायचं मग जायचंय ना आता, काय बन पण खायला तर ठेवा लागेल ना उली करून.
देईल ना सरकार, कोसळत नाही अचानकच एकदम.
मग कोसळं नाही, पण आता हे हाय तर एवढं तर नीट करून ठेवा लागेल ना.
मग काल सगळे अधिकारी आले ना, कलेक्टर वगैरे सगळे.
आलते हो, सांगितले ना आम्हाला.
मग कालच्या मध्ये आणि आजच्या मध्ये किती फरक पडलाय?
जास्ती पडलाय. हा,
मग पटकन जीव मोठा का काय करायचं मग?
मग जायचंच तर मग आता दिवसभर बाहेर बरं पण आता हे खायला.
मग तुम्ही तर बाजरीच्या बनगे बडीताना दिसतायत. नाही नाही, उरका लवकर लवकर, सगळे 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 जावा लवकर.
हे काय चाललं, जायचं जायचं जायचं.
काय ना तुमचं?
अ, मी काळे सखाराम, जिल्हा परिषद शाळा कपिलधारवाडी इथं शिक्षक आहे. तर जवळपास प्रशासनाचे सगळेच अधिकारी येतात, कात कलेक्टर ते आले होते, परंतु कालच्यामध्ये आणि आजच्यामध्ये भरपूर प्रमाणात फरक पडलेला आहे. जे भेगाचं होतं त्यांचं प्रमाण वाढलं आहे, कोणाच्या भेगाचं अंतर आहे ते पण वाढलं आहे आणि कालच्यापेक्षा लोकांच्या मनामध्ये जास्त भयभीतपणा निर्माण झाला आहे. आणि अ, जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शाळा आम्ही तिकडं मंदिराकडे शिफ्ट केलेली आहे सध्या.
काय ना तुमचं?
काळे सखाराम.